नमस्कार मित्रांनो, मी तुषार पाटील khaki point चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्तामधील दुसरं प्रकरण बघणार आहोत, त्याला आपण अक्षरमालिका किंवा वर्णमालिका असे म्हणतो. मित्रांनो, ए बी सी डी हे दोन प्रकारे लिहिली जाते. एक तर आपण लिहिलेली सरळ मांडणी केलेली आपण ए पासून ते एम पर्यंत आणि एन पासून तर झेड पर्यंत. या ए बी सी डीला तुम्ही सरळ लिहू शकता, पण आपण सरळ न लिहिता याप्रमाणे लिहिलेली. आणि जास्त करून प्रश्न जेही विचारले जातात ते याच ए बी सी डीच्या माध्यमातून सोडवले जातात. आता दुसरी जी ए बी सी डी लिहिली जाते ती या प्रकारे लिहिली जाते, ए पासून ते एम पर्यंत आणि झेड पासून ते एन पर्यंत लिहिली जाते. क्लिअर झालं? पण त्या ए बी सी डीने जास्त प्रश्न विचारले जात नाही, त्यामुळे मी या ठिकाणी तिला लिहिलेली नाही. तुम्हाला याचप्रमाणे ए बी सी डी लिहायची. आणि यानंतर सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे तुम्हाला अनुक्रमांक तुमचे पाठांतर पाहिजे. जर तुमचे अनुक्रमांकसुद्धा पाठांतर नसतील तर काही ठराविक अक्षर आहे, जसे की टीला वीस, वायला पंचवीस, डब्ल्यूला तेवीस, एमला तेरा, एनला चौदा, डीला चार, त्यानंतर आयला नऊ, असे ठराविक जे अक्षर आहे त्यांचे अनुक्रमांक तुमचे पाठांतर पाहिजे. जर ते सुद्धा पाठांतर होत नसतील तर बघा ट्रिक आहे एक, ती म्हणजेच ई ज्योती. ई ज्योती हे हे अक्षर आहे आणि याचे जे अनुक्रमांक आहे ते बघा, ते आहेत पाचच्या पटीमध्ये, जसे की पाच, दहा, पंधरा, वीस आणि पंचवीस. हे तर तुमचे पाठांतर पाहिजेच. आता ई ज्योती हे अक्षर तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. आणि त्यानंतर त्यांचे अनुक्रमांक बघा पाचाच्या पटीमध्ये. क्लिअर झाला? आता बघा या व्हिडिओमध्ये बेसिक अभ्यासण्यासारखं काही नाही आहे. आपण या ठिकाणी सरळ सरळ प्रश्न घेणार आहोत आणि प्रश्नांच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आणि जे प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीला विचारले जातात त्याच प्रकारचे प्रश्न मी या ठिकाणी घेतलेले. मित्रांनो, प्रश्नांना सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही khaki point चॅनलवरती नवीन आले असाल तर khaki point चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की ऑन करा, कारण मी असे जेही व्हिडिओ अपलोड करेल त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आणि khaki point या टेलिग्राम चॅनलला सुद्धा तुम्ही नक्की जॉईन व्हा. आता आपण या ठिकाणी पहिला प्रश्न घेतलेला आहे. जवळपास या व्हिडिओमध्ये आपण सतरा ते अठरा प्रश्न अभ्यासणार आहोत. पहिला प्रश्न बघा काय दिलेला आहे, ए सी ई जी आणि प्रश्नचिन्ह. सर्वात अगोदर ए बी सी डीमध्ये बघायचं आहे की अक्षरं दिलेले कसे आपल्याला आणि अक्षरांमधील फरक कितीचा आहे. जर प्रश्न तुम्हाला नाही समजला, प्रश्न जर नाही सुटला तुमच्या तुमच्याने तर शंभर टक्के तो प्रश्न समजून घ्यायचा की तो मूळ संख्यांवरील प्रश्न असेल. ए बी सी डीमध्ये जर प्रश्न नाही सुटत आहे तर ए बी सी डीचे अनुक्रमांक टाकून बघायचे. क्लिअर झालं? आता बघा आपल्याला अक्षर कसे दिलेले, ए दिलेलं आहे, त्यानंतर सी दिलेलं आहे, ए नंतर सी, त्यानंतर ई, त्यानंतर जी, म्हणजे एक एकचा फरक दिलेला आहे. ए सी ई जी, त्यानंतर कोणतं अक्षर येईल ते म्हणजे येईल I. Clear झालं? म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे, आय आहे.
क्लिअर झालं? समजलं तुम्हाला एक एक अक्षरांचा काय दिलेला होता, फरक दिलेला होता. दुसरा प्रश्न बघा काय दिलेला आहे, पी एस व्ही वाय आणि प्रश्नचिन्ह. सर्वात अगोदर बघा पी सोळा नंबरला आहे, पी नंतर काय दिलेला आहे, एस दिलेला आहे, एक दोन तीन, तिसऱ्या क्रमांकावर एस दिलेला आहे. त्यानंतर पुढे बघा काय दिलेलं आहे, व्ही दिलेला आहे. त्यानंतर एक दोन तीन म्हणजे तीन तीनचा फरक आहे यामध्ये. क्लिअर झाला? तिसऱ्या क्रमांकाला व्ही दिलेला आहे. त्यानंतर बघा एक दोन तीन, तिसऱ्या नंबरला वाय दिलेला आहे. आता एक, आता बघा तीन तीनचा फरक आपल्याला दिलेला आहे. जर ए बी सी डी तुमची संपलेली आहे, झेड नंतर ए बी सी डी संपलेली, त्यानंतर तुम्ही परत जा, एक ए पासून सुरुवात करा. क्लिअर झालं? वाय आलेला आहे तिसऱ्या नंबरला, एक दोन तीन म्हणजे बी तुमचा तिसऱ्या नंबरला येईल. क्लिअर झालं? जेव्हा तुम्हाला वाटेल ए बी सी डी संपली त्यानंतर बघा तिकडनं सुरुवात न करता परत ए पासून सुरुवात करा. क्लिअर झाला? म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येईल, ते येईल बी. क्लिअर होतं आहे मित्रांनो तुम्हाला? बी या आपल्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. क्लिअर झाला? आता त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन दिलेला आहे, ए ई I O आणि प्रश्नचिन्ह आपल्याला दिलेलं आहे. आता बघा या ठिकाणी जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर या ठिकाणी स्वर दिलेले आहे आणि ते आहे इंग्लिशमधील. बघा ए ई I O, मग यानंतरचा कोणता स्वर येईल, तो येईल यू. जर तुम्ही अनुक्रमांक टाकून सोडवलं तर तुम्हाला काही समजणार नाही. या ठिकाणी समजून घ्यायचं की अक्षर मालिकेमध्ये इंग्रजीमध्ये वर्णमालिकेमध्ये फक्त आणि फक्त पाच स्वर आहे. हा प्रश्नसुद्धा तुम्हाला विचारला जातो. क्लिअर झाला? आलेला आहे अशा प्रकारे प्रश्न, बरोबर. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न दिलेला आहे Y W T P K आणि प्रश्नचिन्ह. सर्वात अगोदर बघायचं, बघा आपल्याला प्रश्न विचारला कसे जातो, शंभर टक्के तुम्हाला फरकाचा प्रश्न विचारला जातो. त्यानंतर काही ठराविक ठराविक अक्षरांचा फरक विचारला जातो. त्यानंतर बघा याप्रमाणे तुम्हाला जोड्या दिल्या जातात, D W E V U याप्रमाणे जोड्या वगैरे विचारल्या जातात. क्लिअर झालं? अशाप्रमाणे तुम्हाला प्रश्न विचारले जातात. दिलेला काय प्रश्न बघा, Y W T P K आणि प्रश्नचिन्ह. सर्वात अगोदर पहिलं अक्षर बघायचं, वाय कुठे आहे पंचवीस क्रमांकाला. त्यानंतर बघा डब्ल्यू दिलेला आहे, एक दोन, एकचा फरक आहे, डब्ल्यू आहे. त्यानंतर बघा टी, एक दोन तीन, आता कितीचा फरक आहे, दोनचा फरक आहे. समजून घ्या व्यवस्थित. वाय होता, त्यानंतर डब्ल्यू एकचा फरक होता, एक दोन, त्यानंतर एक दोन टी, दोनचा फरक आहे. त्यानंतर बघा टीच्या पुढे काय दिलेलं आहे, पी, एक दोन तीन चार, म्हणजे तीनचा फरक आहे. क्लिअर झाला? फरक काय होतोय, वाढतोय, एकचा फरक, दोनचा फरक, तीनचा फरक. क्लिअर झाला? पी दिलेला आहे. त्यानंतर दिलेला आहे के, एक दोन तीन चार पाच, म्हणजे कितीचा फरक आहे, चार. आता कितीचा फरक येईल, पाचचा फरक येईल, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येईल, ई येईल. क्लिअर झाला? फरक काय झालेला आहे, वाढत गेलेला आहे. क्लिअर समजलं तुम्हाला? म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येईल, ई येईल. क्लिअर झाला? आणि संख्या मालिकेमध्ये मी तुम्हाला सांगितलं की जर प्रश्न नाही सुटत आहे, बरोबर, तुम्ही ट्राय वगैरे केला आहे, दोन ते तीन मिनिट झाले प्रश्न ट्राय वगैरे केलेला आहे, तर सर्वात शेवटचं ऑप्शन असतं, सर्वात शेवटचं की दिलेले जे चार पर्याय आहे ते चारही पर्याय त्या ठिकाणी ठेवून बघायचे. क्लिअर झालं? आणि जिथं तर्क लागतोय थोडा तरी, की चारही ऑप्शनपैकी कोणत्याही एखाद्या ऑप्शनमध्ये तर्क लागतोय थोडा तरी, त्याला टिक करायचा. शेवटचं ऑप्शन सांगितलं मी तुम्हाला. क्लिअर झाला? पुढे प्रश्न दिलेला आहे प्रश्न क्रमांक पाच, N O S T X Y C D आणि प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. सर्वात अगोदर जे अक्षर आपल्याला दिलेले आहे ते बघून घ्यायचं. एन ओ दिलेला आहे, एन ओ या ठिकाणी, बरोबर. त्यानंतर एस टी दिलेला आहे, एन ओ आणि एस टी कुठे या ठिकाणी, म्हणजे फरक कितीचा आहे ते बघून घ्यायचं. एक दोन तीन, तीनचा फरक आहे आणि एस टी दिलेला आहे. त्यानंतर एक्स आणि वाय आहे, एक दोन तीन, तीनचा फरक आहे, एक्स वाय आहे. क्लिअर झाला? एस टी नंतर एक दोन तीनचा फरक आहे, एक्स वाय आहे. आता बघा सी डी दिलेला आहे, एक दोन तीनचा फरक आहे, सी डी आहे. त्यानंतर कितीचा फरक येईल, तीनचा फरक येईल, एक दोन तीन, तीनचा फरक येईल, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येईल, एच आय. क्लिअर झाला? एच आय या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर आलेलं आहे. आणि एक या टॉपिकवरील जेवढे तुम्ही प्रश्न सोडवाल तेवढे कमी आहे, म्हणजे जवळपास तुम्ही साठ सत्तर प्रश्न सोडवा, म्हणजे हा टॉपिक तुमचा व्यवस्थितरित्या होऊन जाईल, तुम्हाला समजून जाईल की कशा कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात. क्लिअर झालं? बरेच असे प्रश्न असतील जे जवळपास एकाच प्रकारचे दहा एक प्रश्न विचारले जातात, म्हणजे तुम्हाला टाईप समजून जातील की हां या प्र प्रकारे प्रश्न विचारले जातात, फरकावरील प्रश्न असे विचारले जातात, फरक वाढत जातो असे प्रश्न विचारले जातात, मूळ संख्यांवरील प्रश्न विचारले जातात. क्लिअर झाला? त्यानंतर वर्गांमध्ये सुद्धा प्रश्न विचारले जातात, दोनाचा वर्ग तीनाचा वर्ग, आपण ते सुद्धा प्रश्न व्यवस्थित बघू. त्यानंतर पुढे बघा दिलेलं काय, के एक एम चार ओ नऊ क्यू सोळा आणि प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. आता जर तुम्ही व्यवस्थितरित्या पाहिलं तर बघा काही ऑप्शनमध्ये कसं राहील मी ते तुम्हाला सांगून देतो. जर व्यवस्थित पाहिलं तर एकाचा वर्ग आहे, दोनाचा वर्ग आहे, तीनाचा वर्ग आहे, चाराचा वर्ग आहे, शंभर टक्के या ठिकाणी पाचाचा वर्ग येईल. इथपर्यंत क्लिअर झाला? समजतंय तुम्हाला? एकाचा वर्ग आहे, दोनाचा वर्ग आहे, तीनाचा वर्ग आहे, चाराचा वर्ग, पाचाचा वर्ग येईल. त्यानंतर बघा अक्षर काय दिले, के एम ओ क्यू, आणि या ठिकाणी आपल्याला अक्षर बघायचं आहे. के या ठिकाणी आहे, त्यानंतर एम दिलेला आहे, एकाचा फरक आहे. त्यानंतर बघा के एम, त्यानंतर ओ दिलेला आहे, म्हणजे एकाचा फरक आहे, एनचा फरक आहे, एन गेलेला आहे आणि ओ दिलेला आहे. क्लिअर झाला? त्यानंतर क्यू दिलेला आहे, म्हणजे पी गेलेला आहे आणि क्यू दिलेला आहे, एकाचा फरक आहे. आता क्यू आलेला आहे तर एकाचा फरक म्हणजे आर सोडावा लागेल आणि एस येईल. का तुम्हाला समजलं? एस पंचवीस आपल्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. आता ऑप्शनमध्ये गडबड कुठे होईल बघा. जर तुमच्या लवकर लक्षात आलं की या ठिकाणी वर्ग आहे एक चार नऊ सोळा, तर या ठिकाणी पंचवीस राहील. ऑप्शन क्रमांक ए बघा काय राहील, पंचवीस राहील आणि या ठिकाणी टी दिलेलं असेल आणि तुम्ही फक्त बघणार पंचवीस.
क्लिअर झाला? समजतंय तुम्हाला माझा बोलायचा अर्थ काय? जर तुम्ही फक्त हे पाहिले, वर्ग पाहिले आणि तुम्हाला तर्क लागून गेला की वर्ग या ठिकाणी पंचवीस येईल शंभर टक्के, तर ऑप्शन क्रमांक ए हे राहील आणि ऑप्शन क्रमांक डी एस पंचवीस राहील. पण होतं काय की तुम्ही एक सेकंदसुद्धा खर्चायला तयार नसतात ऑप्शन बघण्यासाठी. तर माझं असं वैयक्तिक मत आहे, आपण प्रश्न खूप मेहनतीने सोडवतो, एक सेकंद द्यायचा फक्त आणि फक्त चारही ऑप्शन बघण्यासाठी. क्लिअर झालं? चारही ऑप्शन व्यवस्थित बघून घ्यायचे म्हणजे आपला एक मार्क जात नाही. समजलं तुम्हाला? अशी गडबड होते, गडबड होते म्हणून मी तुम्हाला सांगितलं की अशी गडबड तुमची होऊ शकते. क्लिअर झाला? म्हणजे या दोन्ही गोष्टी बघून घ्यायच्या, फक्त आणि फक्त संख्या एक दोन गोष्टींपैकी एक लक्षात आली तर फार मोठी गोष्ट नाही. क्लिअर झाला? दोन्ही गोष्टी व्यवस्थित बघून घ्यायच्या, त्यानंतर प्रश्नाच्या उत्तराला ठीक करायचं, बरोबर. आता पुढे प्रश्न काय दिला आहे बघा, D Y G J U M S आणि प्रश्नचिन्ह. सर्वात अगोदर बघून घ्यायचा की आपल्याला कोणत्या अनुक्रमांकावर ते अक्षर दिलेलं आहे. डी वाय दिलेलं आहे या ठिकाणी, डी वाय आहे एक दोन याप्रमाणे. तर बघा या ठिकाणी जर तर्क नाही लागला तर असे प्रश्न दिलेले असतात ज्यांचा तर्क बघा या ठिकाणी एक एक अक्षराला लागतो, पहिल्या पहिल्या अक्षराला, असे प्रश्न आहेत, बरोबर. आता बघा डी नंतर जी, डी नंतर जी दिलेलं आहे एक दोन तिसऱ्या क्रमांकावर दिलेलं आहे. त्यानंतर जे दिलेलं आहे एक दोन तीन तिसऱ्या क्रमांकावर दिलेलं आहे. त्यानंतर बघा एम दिलेला आहे एक दोन तीन तिसऱ्या क्रमांकावर दिलेला आहे. त्यानंतर एक दोन तीन या ठिकाणी पी येईल. समजलं तुम्हाला? तीन तीनचा फरक दिलेला आहे पहिल्या अक्षरांमध्ये. क्लिअर झाला? आता त्यानंतर जे दुसरे अक्षर दिलेलं आहे त्यांची जोडी बघा, वाय आणि डब्ल्यू दिलेला आहे. वाय दिलेला आहे या ठिकाणी एक दोन, बरोबर, एकचा फरक दिलेला आहे डब्ल्यूला. त्यानंतर बघा काय आहे, त्यानंतर आहे यू एक दोन, एकचा फरक दिलेला आहे. क्लिअर झाला? त्यानंतर बघा एस दिलेला आहे यू टी एस, त्यानंतर एकचा फरक दिलेला आहे एस आलेला आहे. आता बघा एस आलेला आहे, एकचा फरक राहील आर, आरला वगळलेला आहे आणि क्यू या ठिकाणी येईल, म्हणजे पी क्यू आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल. क्लिअर झाला? जर तर्क लागला तर ठीक, तर्क नाही लागला तर बघा या ठिकाणी तीन अक्षर असो दोन अक्षर असो यांची जोडी असते. जोडी म्हणजे बघा एक एक अक्षराला या हे अक्षर यांची अशी मांडणी केलेली असते. क्लिअर झाला? मांडणी समजून घ्यायची फक्त तुम्हाला प्रश्नामध्ये, समजलं? पुढचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, B E C F D G E H आणि प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. आता या ठिकाणी सेम मांडणी केलेली आहे, बरोबर, पण या ठिकाणी व्यवस्थित जर तुम्ही पाहिलं तर बघा जर या ठिकाणी असा तर्क नाही लागला प्रश्न मी तुम्हाला सरळ मांडणी करून सांगतो, त्यानंतर बघा प्रश्नात काय दिलेलं आहे त्याप्रमाणे आपण सोडू. बी या ठिकाणी बी ई दिलेला आहे, एक दोन तीनचा फरक दिलेला आहे, बरोबर. बी नंतर ईमध्ये दोनचा फरक आहे, बी एक दोन आणि ई दिलेला आहे. त्यानंतर बघा सी दिलेला आहे, सी, त्यानंतर एफ दिलेला आहे, एक दोनचा फरक दिलेला आहे, एफ आहे. त्यानंतर डी आहे, बरोबर, कंटिन्यू अक्षर आहे. डी नंतर जी दिलेला आहे, एक दोनचा फरक आणि जी दिलेला आहे. त्यानंतर ई आहे, ई आहे, त्यानंतर एच आहे, एक दोनचा फरक आणि एच दिलेला आहे. याप्रमाणे सुद्धा सोडवू शकतात, बरोबर. त्यानंतर बघा ई नंतर येईल एफ, बरोबर. एफ नंतर एक दोन, दोनचा फरक म्हणजे आय, या प्रश्नाचं उत्तर येईल. याप्रमाणे सुद्धा सुटत आहेत. आणि तुम्ही जर पाहिलं बी नंतर सी, सी नंतर डी, डी नंतर ई, ई नंतर एफ. क्लिअर झाला, समजताय तुम्हाला? आता त्यानंतर बघा ई, ई नंतर एफ, एफ नंतर जी, जी नंतर एच, एच नंतर आय, याप्रमाणे सुद्धा आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल. क्लिअर झाला? तुम्हाला फक्त आणि फक्त मांडणी समजली पाहिजे, बरोबर. आता जर संख्या मालिकेमध्ये तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर मी त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला असेल तर बुद्धिमत्तामधील पहिला लेक्चर होता आपलं, तर त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपला तर जो तर्क असतो प्रश्न सोडवण्यामागे, आपला तर्क आणि पेपर काढणाऱ्याचा तर्क कदाचित वेगळासुद्धा असू शकतो. असं काही प्रश्नांमध्ये होतं, बरोबर. काही प्रश्नांमध्ये जवळपास म्हणजे शंभर दीडशे प्रश्नांमधून एखाद्या प्रश्नाला असं होऊ शकतं. पण बाकी प्रश्न जर तुम्ही पाहिले, मागील प्रश्नपत्रिका सोडवा, मी तुम्हाला तेच सांगेल. मागील प्रश्नपत्रिकांचा जर तुम्ही बेस पकडला तुम्हाला आयडिया येऊन जाते की प्रश्न कशा पद्धतीने विचारले गेलेले. याच पद्धतीने आपण व्हिडिओ कंटिन्यू करणार आहोत. मित्रांनो, हे काही बाकी प्रश्न आहे जे आपण मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं की आपण जवळपास सतरा ते अठरा प्रश्न अभ्यासणार आहोत, त्यातील हे काही बाकी प्रश्न आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुढचा प्रश्न काय दिलेला आहे बघा, तो बघा, L M K P O Q T S U आणि प्रश्नचिन्ह. आता जर तुम्ही ए बी सी डीला ए बी सी डीमध्ये पाहिलं तरी तुम्ही प्रश्न सोडू शकतात, नाहीतर काय करायचं, अनुक्रमांक टाकून घ्यायचा. पण अनुक्रमांक न टाकता, अनुक्रमांक केव्हा टाकायचा मी तुम्हाला सांगितलं, जेव्हा प्रश्न सुटत नाही आहे तेव्हा अनुक्रमांक टाकायचा. जर तुमचे अनुक्रमांक पाठांतर नसतील तर सरळ सरळ याप्रमाणे सोडवायचा. जर अनुक्रमांक तोंडी पाठ आहे पूर्ण जेटपर्यंत तर या ठिकाणीच अनुक्रमांक टाकून घ्यायचे. क्लिअर झाला? सर्वात अगोदर प्रश्न बघून घ्या. एल एम के दिलेला आहे, एल एम के म्हणजे एक अक्षर पुढे गेलेला आहे, त्यानंतर त्याच्या मागील अक्षर दिलेलं आहे एल एम के, त्याच्यानंतर पी ओ क्यू दिलेला आहे म्हणजे एन कॅन्सल केलेला आहे, एकचा फरक दिलेला आहे आणि पी ओ क्यू दिलेला आहे. क्लिअर झाला? त्यानंतर टी एस यू दिलेला आहे, आर कॅन्सल केलेला आहे, टी एस यू. क्लिअर झाला? व्ही कॅन्सल केला जाईल, X W Y, X W Y आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल. क्लिअर झाला? आता बघा, जर तुम्ही मांडणीसुद्धा केली तर एल येईल बारा नंबरला, बरोबर, एक एक अक्षराची मांडणी सांगून देतो. पी येईल सोळा नंबरला, टी येईल वीस नंबरला, एक्स येतो चोवीस नंबरला, चार चारचा फरक आहे. क्लिअर झाला? सुरुवातीच्या अक्षरचा चार चारचा फरक आहे, यांचा वेगळा फरक आहे. क्लिअर झाला? जर तुमच्या अनुक्रमांक पाठांतर आहे तर तुम्ही असं सुद्धा या प्रश्नाला सोडवू शकतात. क्लिअर झाला? आता बघा पुढे प्रश्न काय दिलेला आहे, G M H J N K M O N आणि प्रश्नचिन्ह आपल्याला दिलेलं आहे. सर्वात अगोदर बघून घ्यायचा, पहिले जे तीन अक्षर आपल्याला दिलेले आहे ते अक्षर बघून घ्यायचे, त्यांच्यातील फरक बघायचा. जर या ठिकाणी तर्क नाही लागला तर समजून घ्यायचं की या, याप्रमाणे तर्क दिलेला आहे. पहिल्या अक्षराचा या पहिल्या अक्षरासोबत या पहिल्या अक्षरासोबत, काही वेळा असा तर्क असतो या पहिल्या अक्षराचा शेवटच्या अक्षरासोबत तर्कसुद्धा असतो. क्लिअर झाला? आता बघा जी एम एच आपल्याला दिलेलं आहे, G M H G M H याप्रमाणे दिलेला आहे. त्यानंतर बघा J N K J N K या ठिकाणी तर्क लागत नाही, सरळ सरळ बघायचा. आता जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर एम एन ओ पी या ठिकाणी सेंटरला पी अक्षर येईल. क्लिअर झाला? याप्रमाणे तर्क असतात. सुरुवातीला बघायचा तर्क लागतोय का, ठीक. तर्क जर नाही लागत असेल तर याप्रमाणे तर्क या ठिकाणी दिलेला असतो. क्लिअर झालं? एम एन ओ पी आपण मधलं अक्षर घेतलेलं आहे. क्लिअर झाला? त्यानंतर बघा जी एच जी एच दिलेला आहे, बरोबर. त्यानंतर I cancel केलेला आहे, जे के दिलेला आहे, जे के दिलेला आहे. क्लिअर झाला? जे के नंतर एल कॅन्सल केलेला आहे, एम एन दिलेला आहे, बरोबर, एम एन. त्यानंतर ओ कॅन्सल केला जाईल आणि पी क्यू दिला जाईल, म्हणजे पी क्यू याप्रमाणे आपलं प्रश्नाचं उत्तर येईल. पी पी क्यू हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. क्लिअर झाला? समजलं तुम्हाला? आता बघा पुढचा प्रश्न, E V G T I R आणि प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. सर्वात अगोदर बघून घ्यायचं की दिलेलं काय. जर तुम्ही ए बी सी डीला पाहिलं तर ई नंतर काय दिलं आहे, व्ही, ई व्ही दिलेला आहे, बरोबर, म्हणजे उभी जोडी दिलेली. त्यानंतर जी टी एक अक्षर, एक अक्षराचा फरक आहे, त्यानंतर जी टी दिलेला आहे, या अक्षराचा फरक असेल एच एसचा आणि I R दिलेला आहे. बघा I R दिलेला आहे या ठिकाणी. क्लिअर झाला? मग या ठिकाणी एकचा फरक द्या आणि के पी आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल. के पी आपल्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. क्लिअर झालं? ह्या प्र या प्रकारचा प्रश्न तुम्हाला शंभर टक्के विचारला जातो, बरोबर. उभ्याचे जेवढे असतात अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला शंभर टक्के विचारला जातो. क्लिअर झाला? आता बघा पुढे काय दिलेलं आहे, B C E J K प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. बघा सर्वात अगोदर फरक बघून घ्यायचा. जर फरक पाहून प्रश्न सुटला तर ठीक, नाही तर काय सांगितलं तुम्हाला अनुक्रमांक टाकायचा आहे. क्लिअर झालं? बी बी नंतर दिलेला आहे सी, सी नंतर दिलेला आहे ई, एकचा फरक आहे, त्यानंतर दिलेला आहे जी, एकचा फरक आहे, त्यानंतर दिलेला आहे के, एक दोन तीन चार, चारचा फरक आहे, तर्क लागत नाही. क्लिअर झाला? तुम्हाला सांगितलं आहे तर्क नाही लागला तर काय करायचं, अनुक्रमांक टाकायचा. बीचा अनुक्रमांक येतो दोन, सीचा येतो तीन, ईचा येतो पाच, जीचा येतो सात, बरोबर. त्यानंतर केचा येतो अकरा, त्यानंतर प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. आता बघा या ठिकाणी जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं, बघा मूळ संख्या आहे दोन तीन पाच सात अकरा, या ठिकाणी येईल तेरा. का तुम्हाला क्लिअर होत आहे? क्लिअर होत आहे? हा प्रश्नसुद्धा तुम्हाला विचारला जातो शंभर टक्के. मूळ संख्यांवरील प्रश्न तुम्हाला विचारला जातो. आणि जर असे प्रश्न तुम्हाला विचारले गेले तर तुम्ही सोडवू शकतात, पण असे प्रश्न जर तुम्हाला विचारले गेले तर या ठिकाणी लवकर तर्क लागत नाही. ज्या ठिकाणी तर्क नाही लागला त्या ठिकाणी अनुक्रमांक टाकायचे, वारंवार तुम्हाला सांगतोय मी. क्लिअर होत आहे तुम्हाला? आता तेरा अनुक्रमांक आलेला आहे. तेरा अनुक्रमांकावर कोणतं अक्षर आहे, ते आहे यम. आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. क्लिअर झाला? समजलं तुम्हाला? बघा आता पुढचा प्रश्न. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुढचा प्रश्न बघा, B Y D W F U H S आणि प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. जर एक सेकंद फक्त प्रश्नाकडे बघायचा आणि बघा या ठिकाणी वाय आहे, या ठिकाणी डब्ल्यू, या ठिकाणी यू, या ठिकाणी एस दिलेला आहे. बघा बी, बी नंतर डी, डी नंतर एफ, डी त्यानंतर एस दिलेला आहे. समजून जायचा की या ठिकाणी हे जे पहिलं अक्षर आहे याचा तर्क यासोबत आहे, बरोबर, याप्रमाणे, आणि यांचा याप्रमाणे आहे. क्लिअर झालं? जर असेल तर ठीक, नाहीतर बघा उभ्या प्रकारची सुद्धा मांडणी असते. बी नंतर वाय दिलेला आहे, बी नंतर वाय आहे, त्यानंतर डी नंतर डब्ल्यू आहे, डी डीला डब्ल्यू म्हणजे एक स्किप केलेला आहे, डी डब्ल्यू दिलेला आहे, नंतर एफ यू दिलेला आहे, एक स्किप केलेला आहे, एफ यू आहे, बरोबर. त्यानंतर एक स्किप केलेला आहे, एच एस आहे, बरोबर. त्यानंतर एक स्किप केला जाईल आणि जे क्यू येईल, जे क्यू क्यू तुमच्या प्रश्नाचं उत्तर येईल. क्लिअर झालं? जर असा तर्क जर नाही लागला, उभी जोडी या ठिकाणी दिलेली आहे, हा प्रश्नसुद्धा विचारला होता, मी तुम्हाला अगोदरसुद्धा सांगितलेला आहे. जर तर्क नाही लागला तर याप्रमाणे तुम्हाला सोडवायचा आहे. क्लिअर झालं? आता बघा पुढे प्रश्न काय दिलेला आहे, Z A B D E F I J K O P Q आणि प्रश्नचिन्ह आपल्याला दिलेलं आहे. सर्वात अगोदर अक्षर बघून घ्यायचे. झेड ए बी दिलेला आहे, त्यानंतर D E B D E F दिलेला आहे, झेड ए बी, त्यानंतर सीला स्किप केलेला आहे एक अक्षर, त्यानंतर डी ई एफ दिलेला आहे, बरोबर. त्यानंतर बघा एफ नंतर एक दोन, दोन अक्षर स्किप केलेले आहे. या ठिकाणी एक अक्षर एकचा फरक आहे, या ठिकाणी दोनचा फरक आहे. क्लिअर होत आहे, बरोबर, क्लिअर होत आहे. त्यानंतर बघा I जे के दिलेला आहे, आय जे के समजलं तुम्हाला. त्याच्यानंतर बघा एक दोन तीन, तीन अक्षर स्किप केलेले आहे म्हणजे तीनचा फरक आहे, बरोबर. त्यानंतर ओ पी क्यू दिलेला आहे. क्लिअर झाला? एकचा फरक, दोनचा फरक, तीनचा फरक, या ठिकाणी काय येईल, चारचा फरक येईल. क्लिअर झाला? क्यू नंतर चार अक्षर तुम्हाला वगळावे लागतील म्हणजे कॅन्सल करावे लागतील. बघा एक दोन तीन चार यू पर्यंत. क्लिअर झाला? त्यानंतर आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येईल, V W X, V W X आपल्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. एकचा फरक, दोनचा फरक, तीनचा फरक आणि चारचा फरक. क्लिअर झाला? आता बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे, पी चार क्यू एस नऊ टी व्ही सोळा डब्ल्यू आणि प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. अगोदर आपण असा एक प्रश्न पाहिला होता. या ठिकाणी दोनाचा वर्ग दिलेला आहे, या ठिकाणी तीनाचा वर्ग दिलेला आहे, या ठिकाणी चाराचा वर्ग दिलेला आहे, या ठिकाणी पाचाचा वर्ग शंभर टक्के येईल. क्लिअर झाला? म्हणजे सेंटरमध्ये पंचवीस येतील, बरोबर. मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं त्या प्रश्नामध्ये की अशी चुकी व्हायला नको की फक्त तुम्ही संख्या पाहिल्या आणि जर ऑप्शन क्रमांक एमध्ये पंचवीस आहे सेंटरमध्ये तर तुम्ही क्लिक करून द्याल, पण त्या पंचवीसच्या ज्या साईडला अक्षर असतील, ज्या वर्णमाला असतील ते कदाचित चुकीचे असेल आणि ऑप्शन क्रमांक डी योग्य असेल. क्लिअर होत आहे? आता या ठिकाणी मी सांगून देईल तुम्हाला एक वेळा अजून पण. बघा पी क्यू दिलेला आहे, बरोबर. पी क्यू आणि सेंटरमध्ये चार दिलेले आहे. पी क्यू या ठिकाणी बघा पी क्यू, त्यानंतर एस टी दिलेला आहे, पी क्यू नंतर एस टी म्हणजे आर कॅन्सल केलेला आहे, एस टी दिलेला आहे. त्यानंतर बघा you cancel केलेला आहे आणि व्ही डब्ल्यू दिलेला आहे, बरोबर. You cancel V W. त्यानंतर बघा एक्स कॅन्सल केला जाईल आणि इथं काय दिलं जाईल, वाय झेड, वाय झेड याप्रमाणे. क्लिअर झालं, समजलं तुम्हाला? म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आलेलं आहे, वाय पंचवीस झेड. ऑप्शन क्रमांक असे सुद्धा राहतील, झेड पंचवीस वाय, बरोबर. या ठिकाणी पंचवीस राहतील, या ठिकाणी काय राहील, एक्स वाय याप्रमाणे सुद्धा राहतील. क्लिअर झाला, समजतंय तुम्हाला? आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आलेलं आहे, वाय पंचवीस झेड. क्लिअर झाला. एखादी गोष्ट पाहिल्यानंतर लगेच क्लिक करू नका, मी तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलं, पूर्ण प्रश्न व्यवस्थित बघून घ्यायचा. प्रश्नाचं उत्तर जे आपण काढलेलं आहे ते बुद्धिमत्तामध्ये त्या ऑप्शनमध्ये व्यवस्थित पाहून घ्यायचं. क्लिअर झाला. आता पुढचा प्रश्न काय दिलेला आहे बघा, हा प्रश्न महत्त्वाचा आहे, हा प्रश्न महत्त्वाचा आहे, बरोबर. जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर मी तुम्हाला सांगतो जे जे महत्त्वाचे प्रश्न आहे ते ते मी तुम्हाला सांगितलेले आहे. ज्या मुलांनी स्किप केलं असेल त्यांना बाकीचे प्रश्न समजलेच नसतील, एवढी गॅरंटी मी दे तुम्हाला देतो. बघा प्रश्न काय, B D C I D P आणि प्रश्नचिन्ह आपल्याला दिलेलं आहे. सर्वात अगोदर बघून घ्यायचा, बी नंतर डी दिलेला आहे, एकचा फरक आहे, त्यानंतर सी नंतर I, C या ठिकाणी एक दोन तीन चार पाच सहाचा फरक दिलेला आहे, नंतर आय दिलेला आहे, डी नंतर पी दिलेला आहे, या ठिकाणी डी आहे आणि पी या ठिकाणी सोळा आहे, म्हणजे बाराचा फरक दिलेला आहे. तर्क लागत नाही, अनुक्रमांक टाका. बीचा अनुक्रमांक दोन आहे, डीचा चार आहे, क्लिअर होत आहे. सीचा अनुक्रमांक तीन आहे, आयचा अनुक्रमांक नऊ आहे, डीचा अनुक्रमांक चार आहे, बरोबर, पीचा अनुक्रमांक सोळा आहे. आता व्यवस्थित बघा, दोन, दोनाचा वर्ग चार, तीन, तीनाचा वर्ग नऊ, चार, चाराचा वर्ग सोळा. क्लिअर झालं. दोनाचा वर्ग, तीनाचा वर्ग, चाराचा वर्ग या ठिकाणी शंभर टक्के पाचाचा वर्ग विचारला जाईल. क्लिअर होत आहे. मग पाचाचा वर्ग काय येईल, तो येईल पंचवीस. क्लिअर झाला. मग या ठिकाणी आपण चाराचा डी घेतलेला आहे, तीनाचा सी घेतलेला आहे, दोनाचा बी घेतलेला आहे, तर पाचाचा काय येईल, पाचाचा येईल ई आणि पाचाचा वर्ग काय पंचवीस, म्हणजे पंचवीस अनुक्रमांकावर कोणतं अक्षर आहे ते म्हणजे वाय, ई वाय आपल्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. ई वाय आपल्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे, पाच आणि पाचाचा वर्ग. क्लिअर झाला. हा प्रश्न सुद्धा तुम्हाला शंभर टक्के विचारला जाईल आणि अशा प्रकारे सुद्धा प्रश्न विचारला गेलेला आहे. क्लिअर झाला. आता बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरा आहे. W D C T G F Q J I आणि प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. क्लिअर झाला. सर्वात अगोदर अक्षरमालिका अक्षरमालिका बघा, तर्क लागला तर ठीक, अनुक्रमांक टाका, तरी नाही तर्क लागला तर बघा मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं वाय डब्ल्यू त्यानंतर यू एस यांचा तर्क असतो आणि त्यानंतर एक एक अक्षरांचा वेगळा तर्क असतो. क्लिअर झाला. आता या ठिकाणी बघून घ्यायचा की बघा डब्ल्यू नंतर टी दिलेला आहे, टी नंतर क्यू दिलेला आहे. सर्वात अगोदर संख्या बघून घ्यायची, तर्क लागला तर ठीक, बरोबर. बघा डब्ल्यू नंतर डी सी दिलेला आहे, हा डब्ल्यू आहे, डब्ल्यू नंतर डी सी याप्रमाणे दिलेला आहे, बरोबर. डब्ल्यू नंतर डी सी, क्लिअर झाला, समजलं. त्यानंतर बघा टी दिलेला आहे, डब्ल्यू नंतर एक आणि दोन अक्षरं वगळलेले आहे, दोनचा फरक आहे, दोनचा फरक आहे. टी नंतर जी एफ दिलेला आहे, टी जी एफ म्हणजे याप्रमाणे दिलेला आहे. क्लिअर झाला, दोनचा फरक होता. त्यानंतर बघा क्यू दिलेला आहे, टी नंतर एक दोन, दोनचाच फरक आहे या ठिकाणी सुद्धा. क्यू जे आय दिलेला आहे, क्यू जे आय याप्रमाणे दिलेला आहे. क्लिअर होत आहे तुम्हाला, क्यू जे आय. त्यानंतर दोनचा फरक येईल या ठिकाणी सुद्धा, दोनचा फरक येईल, एक दोन, बरोबर. क्यू नंतर दोनचा फरक येईल म्हणजे पी आणि ओ हे अक्षर काय वगळलेलं आहे. त्यानंतर येईल एन, म्हणजे एन याप्रमाणे येईल, एन एम एल आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल, एन एम एल. क्लिअर झाला का तुम्हाला, समजलं? क्लिअर झालं. याप्रमाणे प्रश्न तुम्हाला विचारला जातो. हा प्रश्न सुद्धा शंभर टक्के तुम्हाला विचारला जातो. अशा प्रकारे सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारले गेलेले आहे. क्लिअर झाला, समजतंय तुम्हाला? ज्या ज्या प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारले गेलेले मी पाहिलेले त्या त्या ठिकाणी मी तुम्हाला स्टार करून दिलेला आहे. आणि जे बाकी प्रश्न घेतलेले तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही प्रश्नांना सोडवू शकतात आणि अशा प्रकारे सुद्धा तुम्हाला विचारले जातात. क्लिअर झाला? आणि या प्रकरणावरील तुम्हाला जवळपास पन्नास ते साठ प्रश्न अजून अभ्यासायचे आहे. जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढं तुम्हाला हा हे जे प्रकरण आहे, हा जो कन्सेप्ट आहे हा व्यवस्थित क्लिअर होऊन जाईल. आता प्रश्न क्रमांक अठरा आहे आणि हा सर्वात शेवटचा आहे. तर तो जर तुम्ही आतापर्यंत khaki point चॅनलवरती आल्यावर सबस्क्राईब केला नसेल तर khaki point चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबतच khaki point या टेलिग्राम चॅनलला सुद्धा तुम्ही नक्की जॉईन व्हा. प्रश्न काय दिला आहे बघा, ए दोन बी, ई तीन एफ, त्यानंतर आय पाच जे, त्यानंतर एम सात एन आणि प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. आता या ठिकाणी बघा ए बी दिलेलं आहे आपल्याला, ए बी बरोबर. त्यानंतर काय दिलेलं आहे, ई एफ, ए बी नंतर ई एफ दिलेला आहे, म्हणजे कितीचा फरक आहे, दोनचा फरक आहे, बरोबर. कितीचा फरक आहे, दोनचा फरक आहे या ठिकाणी, बरोबर. ए बी सी डी अक्षर वगळलेले आहे, त्यानंतर ई एफ दिलेला आहे. त्यानंतर पुढे काय दिलेलं आहे, आय जे दिलेलं आहे. काय दिलेलं आहे, ई एफ नंतर आय जे दिलेलं आहे, ई एफ नंतर आय जे, बरोबर. म्हणजे दोन अक्षर जी एच वगळलेले, दोन अक्षर वगळलेले या ठिकाणी सुद्धा आय जे दिलेलं आहे, आय जे. त्यानंतर के एल, के एल वगळलेले आणि एम एन दिलेले आहे, दोन अक्षर या ठिकाणी सुद्धा दोनचा फरक आहे, बरोबर. के एल वगळलेले अक्षर आणि एम एल दिलेले आहे, या ठिकाणी सुद्धा आपल्याला दोन अक्षर वगळावे लागतील ओ पी आणि काय येईल, क्यू आर, काय येईल, क्यू आर येईल. का तुम्हाला क्लिअर झालं, समजलं तुम्हाला? दोन दोन अक्षरांचा या ठिकाणी फरक आहे, या ठिकाणी सुद्धा आपल्याला दोन अक्षरांचा फरक घ्यावा लागेल. सर्वात महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे मधल्या अक्षराचा. काय, मधल्या अक्षरांचा. बघा तीन नंतर पाच आहे, पाच नंतर सात आहे, या ठिकाणी दोन दिलेले आहे. जर दोन राहिले तर शंभर टक्के समजून घ्यायचं. या ठिकाणी बघा दोन दोनचा फरक आहे, दोन दोनचा फरक आहे. या ठिकाणी सुद्धा तुम्ही दोनचा फरक घेतला, नऊ लिहिले तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर चुकेल.
क्लिअर होतं तुम्हाला? जर दोन दोनचा फरक राहिला असता त्या ठिकाणी असते शंभर टक्के या ठिकाणी मूळ संख्या आहे आणि जर तुम्ही मूळ संख्यांवरील हे जर उत्तर दिलं ते जर त्यांनी चुकीचं ठरवलं तर आपण तो प्रश्न कॅन्सल करू शकतो. क्लिअर होत आहे तुम्हाला? कारण या ठिकाणी जर दोन दोनचा फरक राहिला असता तर या ठिकाणी एक राहिला असता. या ठिकाणी शंभर टक्के मूळ संख्यांवरील मूळ संख्या दिलेली आहे. दोन नंतर तीन, तीन नंतर पाच, पाच नंतर सात, सात नंतर अकरा या ठिकाणी येतील. क्लिअर झालं? आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आलेलं आहे? क्यू अकरा आर. क्लिअर झालं? हे होते या प्रकरणावरील आपले सर्व अठरा प्रश्न. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.